हाकेंना महाराष्ट्रातून वाढता पाठिंबा. शुक्रवारी सांगोला तालुका बंदची हाक. ओबीसी समाजाच्या वतीने बंदची हाक. आता पुढाऱ्यांना ओबीसींच्या गावातही बंदी. बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला ग्रामस्थांचा निर्णय. हाकेंच्या भेटीसाठी दोन मंत्र्यांचं शिष्टमंडळ. मुख्यमंत्री शिंदेंना दिलं आश्वासन. पराभव लक्षात येताच परबांची रडारड. अनिल परबांचे आरोप प्रसाद लाड यांनी फेटाळले. मुंबई पदवीधर मतदारांच्या यादीत घोळ, परबांचा आरोप. महायुतीत राष्ट्रवादीच्या सहभागाचा वाद वाढला. रामदास कदम आणि मिटकरींमध्ये शब्दबाण. नीट परीक्षा पुन्हा घ्या, धाराशिवमध्ये विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भिवंडीत रस्त्यांवर पाणीच पाणी. पावसामुळे सखल भागात पाणी साचलं. वाहन चालकांची होतीये कसरत. रील्ससाठी इतका आगाऊपणा कशाला? पुण्यातील रील बनवणाऱ्या तरुणांचा शोध सुरू.